श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. तर आहो आलेत आणि मी पण तयार झाले, तुम्ही बघतच आहे. तर एक थोडंसं बाहेर चाललोय आम्ही. तर कुठं चाललोय तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काहीतरी वेगळं असणार आहे पहिल्यांदा म्हणजे माझ्या चॅनलवरती. तर चला तुम्हाला दाखवते की आम्ही कुठं चाललोय आणि काय असणार आहे ते. तर थोडी घाई आहे, भेटते तुम्हाला मी परत आल्यानंतर सविस्तर सांगते सगळं. तर आलोय आम्ही. आहो थांबा गे. आहो सम्राट आणि मी. बाय.
इधर आओ. कौन सा मैनेजर है? इसकी वजह से कल मेरे कितनी गड़बड़ हुई है.
ठीक आहे ना? लय उशीर थांबला होता.
इकडं बघ भाऊ. मी आलेले आहे घरी. तर तुम्ही थोडंसं शूट केलेलं बघितलं, तिथं जास्त शूट केलं नाही मी. आणि तिथून आम्हाला रिटर्न गिफ्ट भेटले. तर रिटर्न गिफ्ट आपण फोडून बघूया की त्यात काय आहे. ओ हो हो हो, चला तुम्हाला मी दाखवते. भेटले तर तुम्हाला म्हणले मी. तर आपण आता हे गणपती बाप्पा आहेत आपल्या घरी आले आज. हे बघा असे स्टँडवाले सिल्वर याच्यामध्ये आहेत. खूप मस्त आहे, आवडलं मला. हे आपलं पहिलं गिफ्ट आहे, हे आपलं दुसरं गिफ्ट आहे. अरे बाउल किचन टूल्स, हे बघा सहा आहेत वाट्या, छान आहे. बाय.
Bye bye.
इधर तो देखो. बाय. चावी राहिले <laughs> कुठं ठेवले? आ चावी अंकुची फ्रीजवर आहे का? कुठले ठेवते तो?
हं?
ठेवू द्या मग.
कशी नाव ठेवते ते?
कसे ठेवते तो?
ए बेबे
कसे ठेवतात सांगा बरं.
अंगावर पाणी भरायला.
होय हो काय.
चला.
आमचं दादा टूरला गेलंय, वन डे ट्रिपला गेलंय. मी वाट बघतोय माझा दादा कधी येतंय. माझा दादा साडेपाच वाजले, माझा दादा येतच नाही. मी झोपत पण नाही दादा आल्याशिवाय. दादाला बोलणार, भेटणार, त्याचे केस वडणार आणि मग मी झोपणार. एवढं ह्याच्या मनात चाललेलं असते. हाय ना दादा, ये ना. हं? माझ्या दोंक्याचा दादा ये ना. माझं दोंकी लय कोड आहे ग हे. ही दोंकी लय कोलायले बाबा. सोडा सोडा डोंकी ए पिलू ग माझा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आहोणे गावाकडून गाजरं आणलेली आहेत. तर गाजराची रेसिपी तुम्हाला दाखवेन मी आता, काहीतरी याचं बनवेन नक्की. बघा आहोणे गाजरं आणलेत गावाकडून भरपूर सारे.